कसं आहे माहिती आहे का, सध्या अनेक जण सगळ्यात जास्त वेळ हे सोशल मीडियावर घालवत आहेत आणि बऱ्याच वेळ मोबाईल बघत आहेत. मग या मोबाईलवर बघत असताना एक तरुण असं स्क्रोल करत एक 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 व्हिडिओ एक एक पोस्ट बघत होता. तेवढ्यात त्याला एक सोशल मीडियावर पोस्ट दिसली आणि त्या पोस्टमध्ये लिहिलेलं होतं की श्रीमंत घरातील महिलांना प्रेग्नेंट करा आणि लाखो रुपये कमवा. मग आता त्याला वाटलं घरी बसल्या बसल्या चांगली मज्जाच मज्जा आहे आणि कामसुद्धा काही जास्त अवघड नाही, कारण की त्या वेबसाईटवर त्या पोस्टमध्ये लिहिलेलंच होतं की तुम्ही जर अशा श्रीमंत महिलांना गर्भवती केलं तर त्यांची तुमची एका हॉटेलमध्ये भेट घालून दिली जाईल, त्या हॉटेलचा खर्च ती समोरची महिला करेल आणि त्यासाठी तुम्हाला दोन ते आठ लाख रुपयाची रक्कमसुद्धा मिळेल. मग हे सगळं वाचल्यानंतर ते तरुण मोठ्या प्रमाणात खुश झाला आणि ज्या ठिकाणी तो नंबर दिलाय त्या नंबरवर त्यानं फोन केला. जेव्हा त्या नंबरवर फोन केला समोरच्या व्यक्तीनं तो फोन उचलला नाही, पण मात्र थोड्या वेळानंतर फोन वापस आला आणि वापस आल्यानंतर विचारलं की तुम्ही ह्या कामासाठी तयार आहात का? तेव्हा तो तरुण म्हणला हो, मी त्या कामासाठी तयार आहे, पण मात्र त्यासाठी काय करावं लागेल? ते म्हणे काही करायची गरज नाही, फक्त तुम्हाला श्रीमंत घरातील महिलांना गर्भवती करायचं आहे आणि लाखो रुपये कमवायचे आहेत, पण मात्र त्यासाठी काही शर्ती आणि काही अटीसुद्धा आहेत, कारण की यामध्ये तुम्हाला येण्यासाठी रजिस्ट्रेशनसुद्धा करावं लागेल आणि तुम्ही काय एकदा रजिस्ट्रेशन केलं की मग तुम्हाला काही महिलांचे कॉन्टॅक्ट नंबर आणि फोटोसुद्धा दिले जातील आणि तुमच्या दोघांची मीटिंग करून दिली जाईल. आता हा तरुण मोठ्या प्रमाणात खुश झाला आणि किती रुपये फीस आहे असं त्या महिलेला विचारलं. तेव्हा समोरच्या त्या व्यक्तीनं सांगितलं की बाराशे रुपये एंट्री फीस आहे. याने बाराशे रुपये एंट्री फीस भरली आणि त्यानंतर सुरू झाला एक धक्कादायक खेळ. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ज्या पद्धतीनं फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत त्याच पद्धतीनं आता सोशल मीडियावर फसवण्याचा एक नवीन प्रकार समोर आलाय आणि तो प्रकार म्हणजे महिलांना गर्भवती करा आणि लाखो रुपये कमवा. All India pregnant job service या नावानं सोशल मीडियावर काही पोस्ट फिरत आहेत आणि त्या पोस्टच्या माध्यमातून तरुणांना पुरुषांना आकर्षित केलं जातं. ज्यांच्या हाताला काम नाही, नोकरी नाही अशा तरुणांना हेरून हे लोक फसवत आहेत. त्याच पद्धतीनं पुण्यातील एका तरुणानं त्या वेबसाईटवर क्लिक केलं, त्या पोस्टवर क्लिक केलं, त्याला त्या ठिकाणी नंबर दिसला, त्या नंबरवर त्यानं फोन केला. फोननंतर त्या ठिकाणी बाराशे रुपये भरले आणि बाराशे रुपये भरल्यानंतर समोरून जी बोलणारी व्यक्ती आहे त्यामध्ये कधी महिला असतात, पुरुष असतात, ते त्या तरुणाला सांगू लागले की तुमचं रजिस्ट्रेशन आता झालेलं आहे, तुम्हाला आम्ही काही फोटो पाठवतो आणि फोटो पाठवल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी महिलांना पसंत करा आणि कुठल्याही एका महिलेला पसंत केल्यानंतर तुम्हाला तिच्यासोबत राहायचं आहे आणि जोपर्यंत ती गर्भवती होत नाही तोपर्यंत ती तुम्हाला पैसे देणार आहे. ही रक्कम दोन लाख ते आठ लाख रुपयापर्यंत असू शकते. तुम्ही तिच्यासोबत किती वेळ घालवता याच्यावर सगळं ते डिपेंड आहे.
आता या सगळ्या गोष्टी, गोड गोड गोष्टी त्या तरुणानं ऐकल्यानंतर मोठ्या प्रमाणात तो खुश झाला. म्हणल्याबरोबर पहिल्याच झटक्यात त्यानं बाराशे रुपये भरून टाकले. आता भेट होणार, कधी भेट होणार अशी उत्सुकता त्याच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. आणि त्या लोकांनी सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्ही हे सगळं काम पूर्ण करत नाही तोपर्यंत ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही. जर तुम्ही कोणाला सांगितले की तुमचं रजिस्ट्रेशन कॅन्सलच झाला म्हणून समजा. मग तरुणाला ते सुद्धा वाटलं की आता काम होईपर्यंत कोणाला सुद्धा सांगायचं नाही, म्हणून समोरून पुन्हा त्याला फोन आला आणि सांगितलं की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल, कारण की यामध्ये त्या महिलेचं आणि तुमचा एक करार करावा लागतो, ती न्यायालयीन प्रक्रिया आहे, तुमच्या दोघांचे काही पेपर बनवावे लागतात, तुम्ही एकसोबत राहणार आहेत म्हणून ती महिला ते सगळे कागदपत्र करावं लागतात, असं म्हणून अजून काही रक्कम त्या ठिकाणी भरावी लागेल असं त्या तरुणाला सांगितलं. मग त्यानं अजून काही रक्कम त्या ठिकाणी भरली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नावाखाली. आता अजून काही रक्कम भरल्यानंतर समोरच्या त्या व्यक्तीनं, त्या वेबसाईटवाल्यांनी त्या तरुणाला काही महिलांचे फोटो पाठवले. आता काही फोटो पाठवल्यानंतर त्यापैकी एक महिलेची निवडसुद्धा त्या तरुणानं केली, तारीखसुद्धा ठरवली. पण मात्र तारीख ठरवण्या अगोदर काही ॲग्रीमेंट करार म्हणून आम्ही तुमच्या अकाउंटवर एवढे एवढे पैसे पाठवणार आहोत, म्हणजे सुरुवातीचे जे काही दोन अडीच लाख रुपये आहेत ती रक्कम आम्ही तुमच्या अकाउंटवर पाठवणार आहोत, पण मात्र त्याचा टॅक्स म्हणून काही रक्कम तुम्हाला आधी जमा का करावी लागेल असं समोरकडून सांगण्यात आलं. आता समोरून बोलणारीसुद्धा गोड गोड महिलाच होती आणि यालासुद्धा एका महिलेचा फोटो दाखवलेला होता आणि तो त्याला मोठ्या प्रमाणात आवडलेला होता. आता फोटो पाहिल्यानंतर उरलेली जी रक्कम आहे तीसुद्धा त्यानं त्या ठिकाणी पूर्णपणे भरली आणि असं करत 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 त्यानं एकूण वीस हजार रुपये त्या वेबसाईटमध्ये घातले. आणि घातल्यानंतर कधी भेट होते, काय भेट होते, कोणत्या हॉटेलमध्ये भेट होते याची वाट तो पाहू लागला. आता वाट पाहू लागला आणि जेव्हा ते तारीखसुद्धा निघून गेली तेव्हा त्या व्यक्तीला यानं फोन करायचा प्रयत्न केला, तेव्हा मात्र त्यांचा फोनही लागला नाही आणि काहीच लागला नाही. मग काही केलं तरी फोन लागला नसल्यामुळं नेमकं काय करावं काय नाही हे तुला सुद्धा समजत नव्हतं. मग शेवटी कंटाळून कंटाळून त्यानं हे सगळं प्रकरण जवळच्या व्यक्तीला सांगितलं आणि सगळं प्रकरण उघड झालं की सोशल मीडियावर कशा पद्धतीनं फसवलं जातं. आता ज्या पद्धतीनं फसवलं जातं आहे त्याची तक्रारसुद्धा अनेक जण जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन करत नाहीत, कारण की यामध्ये नाव खराब होऊ शकतं, बदनामी होऊ शकते, म्हणून काही जण तक्रारीसुद्धा दाखल करत नाहीत. पण मात्र ज्यांची आर्थिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे असे लोक तक्रार दाखल करतात, पण मात्र नाव उघड न करण्याच्या अटीवर हे सगळं प्रकार त्या ठिकाणी घडतो. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या सोशल मीडियावर फसवणुकीचे प्रमाण वाढत चालले आहेत, मोबाईलवर सुद्धा फसवणुकीचे प्रकार वाढत चालले, त्यामुळं सरकारनं सुद्धा आता फोन लावण्या अगोदर एक कॉलर टूनसुद्धा चालू केली आहे आणि त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की सतर्क राहा, जागरूक राहा, कुठल्याही अनोळखीच्या व्यक्तीला तुमचा ओ टी पी, पासवर्ड किंवा अनोळखी लिंकवर क्लिक न क्लिक करू नका, अशा मार्गदर्शन सूचना केल्या जात आहेत. पण मात्र तरीसुद्धा काही लोक ऐकायला तयार नाहीत, एखाद्या ठिकाणी क्लिक करतात आणि आर्थिकदृष्ट्या नुकसान करून बसतात, असं आपलं एकंदरीत वाटतं. आता ज्या पद्धतीनं हे सगळं घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.